नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी अनेक व्हिडिओद्वारे तुम्हाला ब्लॉगिंग आणि यूट्यूब शिकवलेलं आहे आणि यूट्यूबवरून चॅनल कसं क्रिएट करायचं आणि यूट्यूबवरून पैसे कसे कमाई करायची, त्याचबरोबर ब्लॉगिंगवरून पैसे कसे कमवायचे, ब्लॉगिंग आपण कसं करायचं या बाबतीत माझे अनेक व्हिडिओज तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती भेटतील. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर समजा आपण ब्लॉगिंग आज करिअरला सुरुवात केलं तर आपल्याला पैसे कधी आणि कसे मिळतात त्या बाबतीत मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर वेळ न घालवता सुरू करूया या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो, जसे की blogging, YouTube, freelancing, affiliate marketing, graphic designs बाबतीत अनेक व्हिडिओज तुम्हाला या व्हिडिओवर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय की आपण जर ब्लॉगिंगच्या करिअरला आजपासून सुरुवात केलं तर आपल्याला पैसे कधी मिळतात. बघा, एक लक्षात ठेवा, जर तुम्ही ब्लॉगिंगला सुरुवात केला तर ब्लॉगिंगसाठी पहिल्यांदा तुम्हाला डोमेन हॉस्टिंग लागतं आणि त्याच्यानंतर तुम्ही ब्लॉगिंगला सुरुवात केला आणि रोज तुम्ही एक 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 पोस्ट लिहायला लागलात तर तुम्ही जवळपास रोज एक पोस्ट लिहिलात तर तुम्हाला तीस दिवस तरी तुमचे पोस्ट लिहिण्यामध्ये जातील. समजा जर तुम्ही दोन ते तीन पोस्ट जरी रोज लिहिलात तरी पण तुम्हाला ते पोस्ट तुम्हाला अपलोड करत राहिलात तर तुम्हाला पंधरा दिवसानंतर वीस दिवसानंतर तुमच्या ब्लॉगिंगच्या साईटवरती ट्रॅफिक येताना दिसेल. म्हणजे तुम्हाला रेग्युलर तुमचं क्वालिटी कंटेंट, तुमचे पोस्ट, तुमचे ब्लॉगिंगचं जे काही आहे जे तुम्ही प्रॉपर पद्धतीनं जर करत असाल तर तुम्हाला त्याच्यावरती फायदा होतो. आणि मग त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही एक प्रॉपर पद्धतीने हे सर्व फॉलो करून ट्रॅफिक गेन करता, म्हणजे ऑर्गॅनिक ट्रॅफिक गेन करता. आता हे ब्लॉगिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगत नाही आहे किंवा ब्लॉगिंगवरती ट्रॅफिक कसं आणायचं हे सुद्धा मी सांगत नाही आहे, पण तुम्हाला तुमचं काम जर रेग्युलर तुम्ही ब्लॉगिंगच्यामध्ये करत राहिलात आणि पंधरा वीस दिवसामध्ये जर तुमच्या वेबसाईटवरती जे ब्लॉगिंग तुम्ही केलं त्या ब्लॉगिंगच्या वेबसाईटवरती प्रॉपर पद्धतीने ट्रॅफिक यायला लागलं तर पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला एक ॲडसेन्सचं परमिशन्स तुम्हाला घ्यावे लागतं आणि ॲडसेन्सची परमिशन्स तुम्ही घेतल्यानंतर एक सात ते आठ दिवसात तो ॲडसेन्स अप्रूव्ह करतो. अप्रूव्ह केल्यानंतरच तुम्ही असं एक समजा की एक पंधरा वीस दिवसामध्ये जर तुम्ही रेग्युलर ती तीन तीन चार चार पोस्ट लिहायला लागले आणि एक पन्नास साठ पोस्ट तुम्ही एक पंधरा दिवसामध्ये किंवा एक तीन आठवड्यामध्ये तुम्ही लिहिलात आणि त्याच्यानंतरच तुम्ही ॲडसेन्सला परमिशन घेतला तर तुम्हाला ॲडसेन्सची परमिशन्स घ्यायलाच एक महिना जाते जर तुम्ही आजपासून ब्लॉगिंगला सुरुवात केलात तर. आणि महिना मेहनतीनं काम केलात तर. फक्त आता केलं सुरुवात तर आपण व निवांत उद्या परवा दिवशी परत परत एक पोस्ट लिहूया, जर तुम्ही असं करत राहाल तर सहा महिने लागू शकतात. पण एका महिन्याच्या आतमध्ये जर तुम्ही टार्गेट ठेवलात की आपल्याला ॲडसेन्सची परमिशन घ्यायची आणि कमाई सुरू करायची आहे, त्यानंतर तुम्ही एक महिन्यानंतर तुम्ही क मग ॲडसेन्सची परमिशन्स मिळाल्यानंतर, जसं गुगल ॲडसेन्स ज्यावेळेस परमिशन देतो, परमिशन दिल्यानंतर मग मात्र तुम्ही ब्लॉगिंगवरती पैसे कमाई करायला सुरुवात कराल. मग आता पैसे कमाई कसं करायचं की तुम्हाला नंतर ब्लॉगिंगवरती जेवढे काही लोकं तुम्हाला येऊन तुमचे व्ह्यूज पाहतात त्या व्ह्यूजचे तुम्हाला तिथे पैसे मिळतात.
मग ते व्ह्यूजचे पैसे कसे मिळतात की समजा जर तुमच्या इथं हजार लोकांनी जर तुमचं ब्लॉग पाहिलं तर त्याप्रमाणे तुमचं जे सी एफ एम रेट आहे, सी पी एम रेट काय आहे ते तुम्हाला ते नंतर कळेलच हळूहळू. ज्यावेळेस तुम्ही गुगल ॲडसेन्सची परमिशन्स मिळेल त्यावेळेस गुगल ॲडसेन्सचा पूर्णपणे तुम्हाला तो पाहता येईल. जर तुम्हाला यूट्यूब, जसं की आता माझं ब्लॉगिंगचा चॅनल आहे किंवा ब्लॉगिंग आपण कसं करू शकतो किंवा ब्लॉगिंगला आपण करिअरला सुरुवात करायची असेल तर तुम्ही माझे यूट्यूबचे यूट्यूबवरती व्हिडिओज आहेत ते तर तुम्ही पाहू शकता फ्री ऑफ कॉस्टमध्ये. पण जर तुम्हाला कोर्स करायचा असेल तर माझं कोर्सचं लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही लिंक पण परचेस करू शकता. फक्त अडीचशे रुपयामध्ये तो कोर्स आहे आणि तुम्हाला तो फायदेमंद राहील. तर त्या पद्धतीनं तुम्ही ते करिअर करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही ब्लॉगिंग करायला इतकं एक महिना तुम्हाला ॲडसेन्सची परमिशन जाते आणि त्याच्यानंतर तुम्हाला व्ह्यूचे पैसे मिळतात. आणि जर व्ह्यूज समजा एका महिन्यामध्येच तुमचे जर भरपूर व्ह्यूज आले, दीड लाख, दोन लाख, पाच लाखापर्यंत जर तुमचे व्ह्यूज आले तर तुमचे आरामशीर तुमचे शंभर डॉलर तुमचे कंप्लीट होतील आणि मग तुम्हाला पहिल्यांदा पेमेंट येईल. मग हे व्हायला तुम्हाला कमीत कमी दोन महिने तरी जातील जर तुम्ही प्रयत्न खूप मेहनतीने केला तर. पण असं धरून चाला की दोन महिने नाही, मेहनत जर तुम्ही आजपासून एकदम स्ट्रॉंगली मेहनत घेतलात तर तीन महिन्यामध्ये तीन महिन्यानंतरसुद्धा तुमच्या ब्लॉगिंगच्या करिअरला सुरुवात होऊ शकते. तुम्ही तुमचे पैसे कमाई करायला सुरुवात करू शकाल. आणि जर तुमचं काम जर हळू असेल, जर तुम्ही सपोज जर तुम्ही एखादी गोष्ट करत करत जर तुम्ही हे ब्लॉगिंग करत असाल, पार्ट टाईम म्हणून करत असाल तर तुम्हाला सहा महिने किंवा एक वर्षसुद्धा लागू शकतो. इतका वेळ ब्लॉगिंग करायला लागतो आणि पैसे कमाई करायलासुद्धा इतका वेळ जातो. एकदा जर का सुरुवात झाली चांगली तर मग हळूहळू तुम्हाला सर्व गोष्टी कळायला लागतात. तर समजलं की ब्लॉगिंग करायला पैसे कधी मिळतात आणि कसे मिळतात. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.